शिरोळच्या युवा शेतकऱ्यांनी घेतले विक्रमी उत्पादन. अवघ्या 30 गुंठ्यात 83 टन पिकवला ऊस. शेती परवडत नाही, तरुणांनी शेती न करता नोकरी करा असा आग्रह शेतकऱ्यांच्या मुलांचा असतो. मात्र योग्य नियोजन व कष्ट करण्याची जिद्द असेल तर या शेतीतून भरघोस उत्पन्न मिळते हे दाखवून दिलंय. शिरोळ येथील प्रगतशील युवा शेतकरी पंडित पाटील यांनी मलिकवाडे 30 गुंठ्यात तब्बल 83 टन इतके विक्रमी ऊस उत्पादन घेतले असून त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ येथील युवा शेतकरी पंडित पाटील यांची हाळबाग शिरोळ येथे जमीन आहे. त्या जमिनीमध्ये पाटील यांनी 22 जुलै 2022 मध्ये 265 फाउंडेशन या ऊसाची लागवड केली. या ऊसाला लागण बाळ भरणी वेळी तसेच भरणी व सेंद्रिय व रासायनिक खतांची वेळोवेळी लागवड दिली. तशीच योग्य मशागत केल्याने सध्या 50 कांडी ऊस तयार झाली आहे. या ऊस पिकाची ऊसतोड करून साखर कारखान्यामध्ये पाठवण्यात आले असता या ऊसाचे विक्रमी 83 टन वजन भरले. यातून त्यांना एकूण 2,61,450 रुपये इतके उत्पन्न मिळाले.
शेतकरी आहे. माझ्या ऊसाची माझ्या हाळबागवर माझी शेती आहे. तिथं मी 22 जुलै 2022 रोजी 0265 ऊसाची फाउंडेशन या जातीची लागण केली होती. तिची आज 31/1/2024 रोजी ऊस तोडणी पूर्ण झालेली आहे. सदर ऊसाला 45पासून 50 कांडीपर्यंत ऊस तयार आहे. त्यासाठी मी लागणीच्या आधी पूर्व मशागतीला पाचटकुटी केली होती. 5 ट्रेलर शेणखत घातले होते. सदरचे क्षेत्र 30 गुंठे इतके आहे. त्या रानाला 5 डोसमध्ये विभागून 19 पोती रासायनिक खते पडली होती. 5 फवारण्या झाल्या होत्या. उन्हाळ्यात पाण्याची पाळी दर 7 दिवसांनी मी पाण्याची पाळी दिलेली आहे. पूर्व मशागत चांगल्या पद्धतीने करून व्हरायटी बियाणं, फाउंडेशन बियाणं लागण केल्यामुळं आणि सेंद्रिय कर्ब वाढण्याच्या दृष्टीनं शेणखत आणि पालाकुट्टी, पाचटकुट्टी हे केल्यामुळं 30 गुंठ्यामध्ये जवळजवळ 81 टन उत्पादन मिळणार आहे आज अखेर.
तर नांगरणी, मशागत, रासायनिक व शेणखते, बी बियाणे, फवारणी, भरणी असा एकूण 80,000 रुपये खर्च आलाय. खर्च वजा करता या ऊस उत्पादनातून पाटील यांना 1,81,450 रुपये निव्वळ नफा मिळालाय. शेतीमध्ये आधुनिक वेगवेगळे प्रयोग, हवामान, पाणी व योग्य नियोजनामुळे 50 कांडी ऊस तयार करून विक्रमी उत्पादन घेऊन शेती परवडत नाही अशा युवा शेतकऱ्यांसमोर पंडित पाटील यांनी एक आदर्श निर्माण केलाय.
पंडित पाटील यांचा ऊस तोडीत आहेत. 30 गुंठे रानात 50 कांडी ऊस आहे. आम्ही आज 6वा दिवस आहे, आम्ही ऊस तोडतो. फळं एकदम असा ऊस ह्या 2 महिन्यात कधीच तोडणार, आम्ही 2 महिने झाला ऊस तोडतो, असा पहिल्यांदाच फळ तोडला आहे.
विक्रमी उत्पादन घेतल्याबद्दल परिसरातील शेतकऱ्यांसह शिरोळमधील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाटील यांचे अभिनंदन केलंय. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी शिरोळहून प्रतिनिधी चंद्रकांत भाट.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.